भारतीय कृषी हवामानशास्त्र पुणे यांच्या वतीने आयोजित केलेल्या हवामान शास्त्रज्ञांचा अभ्यास दौरा पार पडला. श्रीलंका हवामान विभागातून आलेल्या शास्त्रज्ञांनी पैठण रोड, छत्रपती संभाजीनगर येथील कृषी विज्ञान केंद्र आणि जिल्हा कृषी हवामान केंद्राला भेट दिली आहे आणि यासह कृषी हवामान सल्ला अवलंब करणाऱ्या शेतकऱ्यांच्या प्रक्षेत्रावर जाऊन भेट देखील दिली आहे. शेतकरी आणि विविध उपक्रमांची माहिती घेऊन आमच्या देशातही असे व्यवस्थापन करू, असे मत व्यक्त करण्यात आले आहे. पाहूया.
या अभ्यास दौऱ्याअंतर्गत श्रीलंका येथील हवामानशास्त्र विभागाचे संचालक आयुषा रशांती पटाबडी वरनासूर्या, हवामानशास्त्रज्ञ उत्तमा वाडू जगत दमिथा दी सिल्वा, हवामानतज्ज्ञ हितीथामी मुदुयानसेलगे नीलम बंडारा एकनायका तसेच हवामानशास्त्र विभागाच्या अधिकारी सेथुंगा मुदियानसेलगे उदारी बंडारा हे अधिकारी हवामानतज्ज्ञ तसेच भारतीय हवामानशास्त्र विभागाचे अधिकारी डॉक्टर संजय सोनपारोटे, कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ या दौऱ्याला उपस्थित होते. या भेटीदरम्यान KVKचे वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा नोडेल ऑफिसर डॉक्टर के. के. झाडे यांनी जिल्हा कृषी हवामान केंद्र अंतर्गत प्रसारित करण्यात येणाऱ्या कृषी हवामान सल्ला पत्रिकेबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी उपस्थित श्रीलंका येथील अधिकाऱ्यांना जिल्हा कृषी हवामान केंद्र अंतर्गत कार्यान्वित असलेले स्वयंचलित हवामान केंद्र बदल हवामानशास्त्र विभागाचे शास्त्रज्ञ प्राध्यापक अशोक निर्वळ यांनी सविस्तर माहिती दिली आहे. तसेच प्रादेशिक हवामानशास्त्र विभाग मुंबई आणि हवामानशास्त्र विभाग पुणे यांच्याकडून प्राप्त होणाऱ्या माहितीचा कृषी हवामान सल्ला पत्रिकेमध्ये कशा प्रकारे उपयोग केला जातो याची माहिती देण्यात आली आहे. त्यानंतर सर्व अधिकारी यांनी KVKच्या प्रक्षेत्रावरील पीक संग्रहालय, नर्सरी, मोसंबी फळबाग, शेततळे, कुक्कुटपालन युनिट, बियाणे प्रक्रिया युनिट इत्यादींना भेट देऊन माहिती घेतली आहे. श्रीलंका येथील शास्त्रज्ञांनी जिल्हा कृषी हवामान केंद्रामार्फत प्रसारित होत असलेल्या कृषी हवामान सल्ला पत्रिका आणि KVKतील शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या सुविधा उल्लेखनीय असून हा उपक्रम त्यांच्या देशामध्ये राबवण्यासाठी ते प्रयत्नशील असतील असं मत व्यक्त केलं आहे. KVKच्या शास्त्रज्ञांसोबत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सावखेडा गंगापूर येथील अभंग शेवाळे यांच्या शेतावर जाऊन कृषी हवामान सल्ला पत्रिकेचा अवलंब करत असलेल्या शेतकऱ्यासोबत चर्चा केली आणि प्रक्षेत्र भेट देऊन त्याबद्दल माहिती जाणून घेतली. या भेटीदरम्यान कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ डॉक्टर किशोर झाडे, प्राध्यापक गीता यादव, डॉक्टर अनिता जिंतूरकर, डॉक्टर बसवराज पिसुरे, डॉक्टर सुंजला भावर आणि प्राध्यापक अशोक निर्वळ तसेच इतर कर्मचारी उपस्थित होते. Anwar Alamnoor Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.